एखाद्या कलाकाराचं खरं यश काय असतं? लोक त्याला रंगमंचावर बघतात, पडद्यावर बघतात, पण त्याचं काम संपल्यानंतरही वर्षानुवर्ष त्याची आठवण लोकांच्या मनात घर करून बसते. आज आपण अशाच एका अमर कलाकाराला आठवणार आहोत. एक डॉक्टर, एक जबरदस्त अभिनेता, समाजशील विचारवंत आणि खरं तर माणूसपणाचं मूर्तिमंत प्रतीक, डॉक्टर श्रीराम लागू. 16 नोव्हेंबर 1927 साताऱ्यात जन्मलेले श्रीराम लागू लहानपणापासून हुशार, अभ्यासू आणि डॉक्टर होण्याचे स्वप्न डोळ्यांसमोर. त्यांनी ENT specialist म्हणून वैद्यकीय क्षेत्रात काम केलं. पण नाट्यकलेची गोडी एवढी लागली होती की अखेर त्यांनी सुरक्षित डॉक्टरकी सोडली आणि अनिश्चित असलेल्या रंगभूमीच्या प्रवासाला सुरुवात केली. एखाद्या डॉक्टरला सगळं स्थिर आयुष्य सोडून नाट्यकलेसाठी झोकून द्यावं लागलं तर त्यासाठी किती धैर्य लागत असेल. नाटकांमध्ये त्यांनी साकारलेले पात्र प्रेक्षक आजही विसरू शकलेले नाहीत. पण खरी कसोटी, खरी उंची जी आली ती नटसम्राटमध्ये. गणपतराव बेलवलकर हा पात्र श्रीराम लागूंनी इतक्या ताकदीने जिवंत केला की तो नटसम्राट त्यांच्याशी एकरूप झाला. ते मंचावर आले की संवाद फक्त कानावर पडत नव्हते, ते हृदयात उतरत होते. प्रेक्षक हसले, रडले, विचारात पडले आणि नाटक संपलं की बराच वेळ लोक स्तब्ध बसून राहायचे. हीच तर खरी जादू होती डॉक्टर श्रीराम लागू यांच्या अभिनयाची. फक्त नाटकेच नाही, त्यांनी हिंदी, मराठी चित्रपटांमध्येही गडद छाप सोडली. पिंजरा, घरौंदा, एक दिन अचानक अशा चित्रपटात त्यांच्या अभिनयाने प्रेक्षक भारावून गेले. फक्त नाटकेच नाहीत, त्यांनी हिंदी, मराठी चित्रपटांमध्येही गडद छाप सोडली. पिंजरा, घरौंदा, एक दिन अचानक अशा चित्रपटात त्यांच्या अभिनयाने सुद्धा प्रेक्षक भारावून गेले होते. ते फक्त हिरो किंवा विलन नव्हते, ते खरे चरित्र अभिनेता होते. कोणतेही पात्र त्यांच्या पुढे असो, ते त्या पात्रात विरघळून जायचे. मित्रांनो, डॉक्टर लागू फक्त कलाकार नव्हते, त्यांचे विचार प्रगत होते. समाजातल्या अन्यायाविरुद्ध ते आवाज उठवायचे. अंधश्रद्धा निर्मूलन आंदोलनाशी त्यांचा जवळचा संबंध होता. त्यांनी वारंवार सांगितलं की कलाकाराचं खरं काम म्हणजे फक्त मनोरंजन नाही, तर समाजाला आरसा दाखवणं. त्यामुळे त्यांच्या अभिनयात आपल्याला नेहमी प्रश्न विचारलेले दिसतात. आपण कुठे चाललोय? आपलं आयुष्य खरं का? त्यांच्या संवादाची ताकद इतकी होती की लोकांनी फक्त टाळ्या वाजवल्या नाहीत, तर विचार करून घरी परतले. 2019 साली ते आपल्यातून निघून गेले, पण त्यांनी मागे ठेवलेला ठेवा तो कायम आपल्याला प्रेरणा देत राहील.
आजही नटसम्राट म्हटलं की आपल्या डोळ्यांसमोर पहिलं चित्र उभं राहतं डॉक्टर श्रीराम लागूंचं. अभिनय, संवेदनशीलता आणि समाजातील जोडलेली नाती हे सगळं त्यांच्या व्यक्तिमत्वात होतं. म्हणूनच मंडळी, आठवणीतले तारे या प्रवासात त्यांना आठवताना आपण फक्त कलाकार आठवत नाही, तर एक संपूर्ण युग आठवतो. अशीच आठवणींची सफर आपण पुढेही करत राहू. पुढच्या भागात भेटूया आणखी एका झगमगत्या ताऱ्याच्या आठवणीत. तोपर्यंत पाहत राहा, जोडलेले राहा आठवणीतले तारे.